नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? मजेत असलंच पाहिजे. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण रिअल हॉरर स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता ही स्टोरी पाहण्यासाठी आपल्याला जायचं आहे कुठे, तर मुंबईमध्ये. तर तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक शहरामध्ये, कुठल्याही शहरामध्ये जावा, सांगलीत जावा, कोल्हापूरला जावा, मुंबई जावा, सातारा जावा, पुणे जावा, औरंगाबाद, नाशिक, कुठेही जावा, तर प्रत्येक शहरामध्ये अशा काही बिल्डिंग असतात की त्या बिल्डिंग ओसाड पडलेल्या असतात. त्या बिल्डिंगमध्ये लोक राहत नसतात. काय चालतं त्या बिल्डिंगमध्ये काही माहीत नाही, पण त्या बिल्डिंगमध्ये रात्रीच काय दिवसाही त्या बिल्डिंगपाशी जाण्यासाठी लोक घाबरत असतात, भीत असतात आणि जर गेले तर काही लोक त्या ठिकाणाहून परत येत नाहीत. तर तुमच्याही शहरात अशी काही बिल्डिंग असेल किंवा अशी काही बिल्डिंगची स्टोरी असेल तर तुम्ही या ठिकाणी मला शेअर करू शकता. तर आजची स्टोरी आहे ही सांगण्यासाठी आपल्याला ज्यावेळी मुंबईमधील दहिसर दहिसर हॉ हॉरर बिल्डिंग आहे, हंटेड बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगमध्ये आपल्याला ही स्टोरी पाहायला जायची आहे. तर दहिसरपासून मीरा रोडला जाताना वाटेत रस्त्यामध्ये मेट्रोने जावा किंवा लोकलने जावा, जात असताना रस्त्यामध्ये एक बिल्डिंग दिसते. भली मोठी बिल्डिंग आहे जी की जवळपास पंधरा मजल्याची बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग ओसाड पडलेली आहे. ह्या बिल्डिंगचं काम जवळपास आठ वर्ष चाललं आणि आठ वर्षानंतर जेव्हा ही बिल्डिंग कंप्लीट होत आली, म्हणजे पूर्ण होत आली आणि पूर्ण होताना ह्या बिल्डिंगमध्ये असं काय घडलं की तेव्हापासून ही बिल्डिंग हंटेड बिल्डिंग आहे आणि ती बिल्डिंग अशीच उभी आहे. जवळपास दहा वर्ष सध्या ती बिल्डिंग आहे त्या अवस्थेमध्ये उभी आहे. तिथं कुणीही जात नाही. एका काळी दिवसा लोक जातात, दिवसा लोक जातात, व्हिडिओ बनवतात. तुम्ही तसे व्हिडिओ बघू शकता की त्या ठिकाणी हंटेड बिल्डिंगमध्ये लोक जाऊन व्हिडिओ बनवतात, पण रात्री त्या ठिकाणी कुणीही जात नाही. जर तुम्ही त्या ठिकाणी जे वॉचमन बाहेर बसले त्यांना जर विचारलं की लोक किती वाजता येतात, तर वॉचमन म्हणतात कधी कधी लोक सकाळी येतात, पण या ठिकाणी संध्याकाळी जर विचारलं तर संध्याकाळी पाच नंतर या ठिकाणी कुणीही फिरकत नाही. तर अशा हॉन्टेड बिल्डिंगविषयी आपण जाणून घेणार आहोत. तर ही घटना आहे जवळपास बारा वर्षापूर्वीची. या ठिकाणी इरफान, आसिफ आणि अजित हे तीन मित्र या ठिकाणी काम करत होते. बिल्डिंगचं काम चालू होतं आणि काम चालू असताना सकाळी मोठ्या प्रमाणात कामगार त्या ठिकाणी असणार, म्हणजे सकाळी जर तीनशे साडेतीनशे कामगार त्या बिल्डिंगमध्ये काम करताले असणार आणि संध्याकाळी फक्त पाच ते सहा लोक त्या बिल्डिंगमध्ये काम करत होते, रात्रीच काम करत होते. तर असंच रात्रीचं काम होतं आणि या ठिकाणी आसिफ, इरफान आणि अजित हे तीन मित्र त्या ठिकाणी काम करत होते. तर अजित आणि आसिफ हे दोघं नवव्या मजल्यावर काम करत होते आणि जो इरफान आहे तो इरफान ह्या ठिकाणी आठव्या मजल्यावर काम करत होता. आता आसिफ आसिफचं आणि अजितचं या दोघांचं बोलणं चालू, आपलं काम चालू होतं आणि त्यांना अचानक वरून काहीतरी पडल्याचा आवाज आला. म्हणजे आठव्या मजल्यावरून काहीतरी पडलं असा आवाज आला. ते पडल्यानंतर ते काय केले, जो ही दोघं होते ते पळत पळत जाऊन खाली गेले, काय झालं का बघितलं आणि त्या ठिकाणी इरफानला त्यांनी विचारलं की इरफान, अरे इथे काहीतरी पडलेला आवाज आला, तुला काय आला का? तर इरफान म्हटला मला काय इथं पडलेला आवाज आलेला नाही आणि मी इथं काम करायला लागलोय आणि तुमचं कसं काम चाललंय? तर तो ती बाकी म्हटली की हां आमचं तरी काम व्यवस्थित चालू आहे, पण असं आम्हाला असं जाणवलं काहीतरी पडलं, मग काहीतरी तू बी पडलास काय असं वाटलं, म्हणून आम्ही या ठिकाणी तुझी चौकशी करायला या ठिकाणी आलो. तर नाही म्हणे, करा तुमचं तुमचं काम. झालं, या ठिकाणी ते गेले, वर काम गेले. आता यांची शिफ्ट का नाही रात्री साडेतीन वाजता संपत होती. साडेतीन वाजता शिफ्ट संपल्यानंतर या ठिकाणी हे दोघं खाली आले. खाली आल्यानंतर या ठिकाणी आसिफनं आणि अजितनं इरफानला विचारलं की इरफान चल ना आता काम झालं, आपली शिफ्ट संपल्या. तर इरफान काय म्हटलं, अरे माझं इथं थोडं काम राहिलं, एक काम करा तुम्ही पुढं जावा, मी मागून येतो. ते म्हटले चालतंय. आणि या ठिकाणी आसिफ आणि अजित आहे हे निघून गेले. तर इरफान तिथंच राहिला. तर तो दिवस निघून गेला आणि त्यानंतर दुसरा दिवस उजाडला. दुसरा दिवस उडला, ह्यांची संध्याकाळी शिफ्ट होती. रात्री ठरल्याप्रमाणे ही दोघं कामावर आली, अजित आणि आसिफ कामावर आली आणि त्यांच्याबरोबर आज अक्षय नावाचा एक मुलगा त्या ठिकाणी कामावर आला. अक्षय ही तिघं कामावर आली, त्या ठिकाणी गेले वर, त्यांनी काम चालू केलं आणि या ठिकाणी असं जाणवलं अक्षयची जरा नजर विचित्र असल्यागत त्याला जाणवलं. जेव्हा अजित आणि आसिफ बोलत होते तेव्हा अक्षय त्यांच्याकडे अशा वेगळ्या नजरेने बघत होता. मग त्यात अजितनं विचारलं, अरे तू आमच्याकडे असं का बघतोस? तेव्हा अक्षय म्हटला, तुम्ही भिंतीकडे तोंड करून का बोलताय, भिंतीवर कुणावर बोलताय असं भिंतीवर बोलल्यागत. त्यावेळी अजित म्हटला, अरे काय वेड आहेस का, आम्ही इरफान बरोबर बोलतोय. तर कुठे आहे इरफान? अरे तुम्हाला माहित नाही का म्हणे, काल इरफान या ठिकाणून पडून रात्री त्याचा मृत्यू झालेला आहे, तुम्हाला माहित नाही, ही घटना कळायला नाही तुम्हाला? त्या दोघांना शॉक बसला. ते दोघं एकमेकाकडे बघायला लागले आणि त्यांनी बघितलं इरफानकडे, आसिफनं आणि अजितनं इरफानकडे बघितलं आणि इरफानकडे बघितल्यावरच इरफान रडू लागला. म्हणजे इरफानचा जो आत्मा होता तो त्या ठिकाणी रडू लागला आणि इरफानचा आत्मा या ठिकाणी त्याला म्हणू लागला की अरे मला रात्री खूप एकटं एकटं वाटतंय, तुम्ही जाऊ नका ना, तुम्ही दोघं इथं राहा, तुम्ही दोघं मला बघू शकता, आपण तिघं इथे या ठिकाणी मोठ्या बिल्डिंगमध्ये आपण राहू आणि आनंदाने राहू. हे जसा इरफान रडत रडत बोलला, आसिफ आणि जो अजित होता ह्यांना कळायचं बंद झालं. हे दोघे एकमेकाकडे बघायला लागले आणि पळा म्हणून दोघं ओरडलं. ते पळा म्हटल्यानंतर अक्षय, अजित आणि आसिफ हे तिघ त्या ठिकाणून पळून गेले. त्या ठिकाणून पळून गेल्यानंतर गेल्या गेल्या त्यांनी डायरेक्ट जिथं त्यांचा लीडर होता, जो काम देत होता, त्यांना सांगितलं की बाबा अशा अशा घटना घडल्या आहेत आणि इथून पुढं आम्ही या ठिकाणी कामाला येणार नाही, असं त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर त्यांनी त्या ठिकाणी तिघांनी आलं. पंधरा दिवस काम टोटली बंद. पंधरा दिवस तिथं कोणीही गेलं नाही, कारण की एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं. पंधरा दिवसानंतर कंपनीनं पुन्हा चालू केलं आणि कंपनीने एक डिसिजन घेतला की आता आपलं काम जे आहे फक्त दिवसात चालणार. तर दिवसा काम झालं, कामगार येऊ लागले, काम चालू झालं. दीड दोन महिने झाले, काम व्यवस्थित खटाखट व्यवस्थित चालू झालं. आणि दीड दोन महिन्यानंतर कंपनीनं पुन्हा सांगितलं आपल्याला डेडलाईन आहे आणि आपल्याला हे काम लवकरात लवकर संपवायचं. कंपनीचा मॅनेजर सांगितल्यानंतर या ठिकाणी नवीन लोकांची भरती झाली. आणि या ठिकाणी काय झालं, रात्री कोण जाण्यासाठी तयार नव्हतं, पण नवीन लोक होती, त्यांना एक्स्ट्रा पैसे देऊन, म्हणजे जर तीनशे रुपये हजेरी असेल तर पाचशे रुपये देऊन त्यांना नाईट शिफ्टसाठी लोकांना ते बोलवले गेलं. आता ज्याची परिस्थिती नाही आहे तो म्हणतो दिवसा काम करायचं का रात्री काम करायचं, तेवढंच आहे, पगार जर जास्त मिळत असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि यामध्येच अशोक आणि नंदिनी हे दाम्पत्य त्या ठिकाणी कामाला आलं होतं. घरची परिस्थिती अतिशय हालाकीची होती, त्यामुळे त्या ठिकाणी आले होते आणि त्यामुळे त्यांनी काय केलं की त्या ठिकाणी कामाला लागले. संध्याकाळी एक आठवडाभर संध्याकाळी काम केलं, सगळं व्यवस्थित चाललं. आणि एक आठवड्यानंतर संध्याकाळी आठ वाजता ही लोकं आठव्या मजल्यावर कामासाठी गेले. बाकीची लोकं जी होती पाच सहा, ती खालच्या मजल्यावर काम करत होती, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला, आणि हे आठव्या मजल्यावर दाम्पत्य गेलं. आणि अचानक आठ सव्वा आठला त्या ठिकाणी त्या दोघांनी त्या ठिकाणून उडी मारली. आता ही उडी का मारली कोणालाही माहीत नाही, पण तिथं जे बाहेर वॉचमन असतात की बाबा प्रत्येक ठिकाणी वॉचमन हे असतात, तिथं जे बाहेर वॉचमन बसले असतात त्यांच्याशी जेव्हा आम्ही डिस्कशन केलं, आमच्या टीमने डिस्कशन केलं, तर त्यावेळी आम्हाला असं कळून आलं की या ठिकाणी दिवसाच काय रात्रीही जाण्यासाठी लोक घाबरतात. म्हणजे रात्रीही जात नाहीत आणि दिवसाही जात नाहीत. म्हणजे रात्रीच घाबरत नाही, दिवसा पण जात नाही. रात्री अपरात्री या ठिकाणी अचानक महिला रडण्याचा आवाज येतो, पुरुष रडण्याचा आवाज येतो आणि हा आवाज इतका कर्कश असतो की आम्हाला त्या ठिकाणी पुढे जायची इच्छाही होत नाही. आम्ही या ठिकाणी जाऊन जात नाही. आम्ही या गेटपासून थोड्या अंतरावर जाऊन बसतो. आणि इथं एका वेळी प्रत्येक ठिकाणी कसं असतं, एका गेटवर एकच व्यक्ती असतो. आमच्या इथं असं आहे, आम्ही गेटवर दोन व्यक्ती असतो, कारण की एकमेकाच्या साथीदारासाठी. आणि आम्ही कधीही अजूनपर्यंत म्हणजे जवळपास ते लोक आठ ते दहा वर्ष त्या ठिकाणी काम करतात आणि तो ते लोक अजून कधीही त्या गेटच्या आतमध्ये गेलेले नाहीत. त्यामुळं त्या लोकांचं भ्या किती आहे बघा, ते जे वॉचमन आहेत त्यांच्या त्यांच्या मनामध्ये किती भ्या निर्माण झालेलं आहे. आणि जातात काही लोक जातात, दिवसा व्हिडिओ करतात, पण त्या ठिकाणी रात्री जात नाही. तर अतिशहाणं व्हायची गरज नाही आहे, अशा ठिकाणी जाणं अवॉइड करा. आणि अशा प्रकारच्या बिल्डिंग जर तुमच्या एरियामध्ये असतील तर तुम्ही त्या ठिकाणी कधी गेला आहात का? तुमचा एक्सपिरियन्स त्या ठिकाणी काय आहे कमेंटमध्ये कळवा. जर हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला मोटिवेशन मिळतं आणि अशा प्रकारच्या ज्या स्टोरी त्या स्टोरी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर धन्यवाद, thank you. तुमचा दिवस शुभ जावो.